Antarwali सराटीत सध्या भेटीगाठी मनोज जरांगे इच्छुकांच्या घेत होते, बायोडेटा जाणून घेत होते. मात्र आता या संदर्भात म्हणजे मराठा समाजाची एकोणतीस तारखेला एक महत्त्वाची बैठक होणार होती, जी आता पुढे ढकलण्यात आलेली आहे. मनोज जरांगेंनी Antarwali सराटीत ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. मनोज जरांगेंनी सरकारनं निवडणूक लांबवल्याचा आरोपही केलेला आहे आणि म्हणूनच मराठा समाजाची बैठक पुढे ढकलल्याची घोषणा त्यांनी केली आहे. निवडणुकांची तारीख जाहीर झाल्यानंतरच मराठा समाजाची बैठक घेणार असं मनोज जरांगेंनी स्पष्ट केलेलं आहे आणि मराठ्यांचे डावपेच ओळखून सरकारला निवडणूक लढवायची होती असं म्हणत जरांगेंनी बैठक पुढे ढकलल्याची घोषणा केली.
त्यांनी लांबिल्यामुळं माझ्या maharashtraतल्या मराठा समाजाला असं सांगणं, आपले डाव प्रति डाव, आपलं काय डोकं चाललंय, आपली काय रणनीती ही त्यांना कळता कामा नये, त्यांना सलाईनवर ठेवावं लागणार आहे. एकोणतीस तारखेला आपल्याला बैठक आपण पुढे ढकलायचं ठरवतोय, कारण एकोणतीस तारखेला जर पुढे डिक्लेअर केलं आपण तर याच्यावरती सरकार काम करणार आहे आपल्या डावांवरती. आणि आतापर्यंत देवेंद्र फडणवीसनी जेवढे डाव टाकले ते एकही यशस्वी आपण होऊन दिलेला नाही.
Zee twenty-four Taas.